आयुष्यात बक्कळ पैसा येण्यासाठी, चहूबाजूने श्रीमंतीचा ओघ वाढण्यासाठी, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि घरातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होण्यासाठी फक्त एक चतुर्थी हा उपाय करा. पुढची चतुर्थी येण्याच्या आत आपल्या घरात, आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात काय काय चमत्कार होतो ते स्वतःच अनुभवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अंगारकी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, पण हा एक उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, अडलेल्या कामांमध्ये तुम्हाला मार्ग दाखवेल आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये यशाचे जे मार्ग आहेत ते खुले करेल. <coughs> बऱ्याच वेळा असं होतं की घरातील कर्ता व्यक्ती असतो, त्या कर्त्या व्यक्तीच्या कमाईला नजर लागते, मग घराची प्रगती खुंटते. बऱ्याच वेळा घरात पैसा येऊन असा होतो किंवा पैसा आला तरी तो टिकत नसतो, घरामध्ये यशच येत नाही. घरात मुलं खूप अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षा देतात, पण त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या अभ्यासाचं चीज होत नाही, कारण घरात नकारात्मक शक्तीचा वास खूप जास्त असतो. बघा, ही नकारात्मक शक्ती संपवण्यासाठी आणि कष्ट मेहनत जे करतात त्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी फक्त एक चतुर्थी हा उपाय करा. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळंच पुढे मी सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्याला काय करायचे, कुठल्याही चतुर्थीपासून या उपायाची सुरुवात करायची. मात्र अंगारकी चतुर्थी आहे, दुर्मिळ, अत्यंत महत्त्वाचा आणि कधीतरी येणारा हा योग आहे. त्यामुळे आपल्याला या अंगारकीच्या चतुर्थीपासून जर ही सेवा करायला मिळाली तर उत्तम, किंवा जर तुम्ही व्हिडिओ लेट बघितला तर मग पुढच्या चतुर्थीपासून गेली तरीही चालेल. याच्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर एक खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये गुळाचा खडा घ्यायचा आहे. एक छोटी खोबऱ्याची वाटी, त्यात गुळाचा खडा घ्यायचा आहे. देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो जे असेल त्याला अभिषेक घालून ती मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात ठेवायची आहे. ऑलरेडी सकाळी हे सगळं केलेलं आहे, तर मग पुन्हा करायची गरज नाही, फक्त पुढे हा उपाय करायचा.
ठीक आहे. खोबऱ्याची वाटी घेऊन त्यात गुळाचा खडा टाकायचा आणि त्या म्हणजे त्याच्यामध्ये गुळाच्या खड्याच्या शेजारी एका लाल रंगाच्या कागदावर छोटासा लाल रंगाचा कागद घ्यायचा आणि त्या कागदावरती लाल रंगाच्याच शाईने तुमची इच्छा लिहायची. आता समजा एक खोबऱ्याची वाटी, त्यात छोटा गुळाचा खडा घातला आणि लाल रंगाच्या कागदावरती लाल रंगाच्या पेनाने तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहून त्या कागदाची एक घडी करायची आणि छोटीशी घ केलेली ही घडी त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवून द्यायची. त्याच्यानंतर लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा किंवा फक्त लाल रंगाचा धागा भेटला तरीही चालेल. तो लाल रंगाचा धागा त्या वाटीला सात वेळा गुंडाळायचा. किती? सात वेळा. एक वेळा गुंडाळायचा, गाठ मारायची नाही, लक्षात ठेवा. एक वेळा गुंडाळायचा, पुन्हा दुसरा फेर येत असताना इच्छा व्यक्त करायची आणि एक वेळा तुमच्या आयुष्यात काही संकट विघ्न आलेले असतील तर ती बाप्पांना सांगायची आणि एक वेळा संकटमोचन स्तोत्र म्हणायचं. नुसतं मोबाईलला ऐकलं तरीही चालेल. समजा संकटमोचन स्तोत्र येत नसेल तर गणपती अथर्वशीर्ष म्हणा. तेही येत नसेल तर मग तुम्ही गणपती बाप्पांचं जे गायत्री मंत्र आहे ते म्हणा किंवा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा हा मंत्र म्हटला तरीही चालेल. पुन्हा सेकंड टाइम धागा गुंडाळायचा, इच्छा व्यक्त करायची, पुन्हा बाप्पांचं स्तोत्र म्हणायचं. पुन्हा तिसऱ्या वेळा, चौथ्या वेळा, पाचव्या वेळा, सहाव्या वेळा, सातव्या वेळा, असं सात वेळा हा धागा गुंडाळून घ्यायचा. सातवी वेळ जेव्हा येईल तेव्हा तो धागा त्याच्यात खोचायचा, गाठ मारायची नाही. असा या खोबऱ्याच्या वाटीला सात वेळा हा धागा गुंडाळून ही खोबऱ्याची वाटी दोनही हातात घेऊन त्या वाटीकडे बघून मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि ही खोबऱ्याची वाटी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. देवघरात किंवा चौरंगावरती बाप्पांची मूर्ती जी असेल तर तिथे तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं, खोबऱ्याची वाटी अर्पण करून झाली की त्याच्यानंतर आपल्या देवघरात असणारी जी घंटी आहे त्या घंटीचा थोडासा नाद करायचा, म्हणजे थोडी घंटी वाजवायची. <coughs> देवघरात लावलेला जो दिवा आहे तो खोबऱ्याच्या वाटीला ओवाळायचा, अगरबत्ती लावलेली आहे ती ओवाळायची आणि संपूर्ण चतुर्थीची रात्र दिवसा दुपारी संध्याकाळी जेव्हा हा उपाय केलेला असेल अगदी दिवसभर रात्रीपर्यंत चतुर्थी संपेपर्यंत ही गुळ खोबऱ्याची आणि इच्छा लिहिलेली वाटी अशीच देवघरात ठेवून द्यायची, अशीच ठेवून द्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आता आज चतुर्थी आहे, रात्री आपण चतुर्थी सोडतो, रात्री चंद्रोदय होतो, मग उद्याच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. आजूबाजूला कुठेही शोधा, पण बाप्पांच्या मंदिरात जा. ही गुळ खोबऱ्याची वाटी आणि त्याच्यासोबत लिहिलेली जी इच्छा आहे हे सगळं घेऊन तिथे जायचं आहे आणि तिथे जाऊन ही गुळ खोबऱ्याची वाटी बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायची आहे. ठीक आहे.
अर्पण करून झाली म्हणजे गणपती बाप्पांच्या तिथे चरणांच्या जवळ अर्पण करायची. तो जो धागा आहे लाल रंगाचा बांधलेला तो सोडायचा नाही, खोलायचा नाही. इच्छा लिहिलेला कागद आहे तोही काढायचा नाही. फक्त या बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचं. गणपती बाप्पांना प्रदक्षिणा घालायच्या आणि इच्छा सांगून तिथे बसून संकटमोचन स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्षम किंवा बाप्पांचं फक्त स्मरण करायचं आणि घरी निघून यायचं. हा उपाय केल्यानंतर बघा एकच चतुर्थी हा उपाय करा, त्याच्यानंतर let's go करायचं. ते लक्षातही ठेवायचं नाही की मी हा उपाय केलेला. दोन तीन दिवसाने, आठ दिवसाने, दहा दिवसाने, फार फार पंधरा वीस दिवसाने तुम्हाला कुठेतरी रिअलाइज व्हायला सुरुवात होईल की मी ती सेवा केली आणि माझ्या कामातील हा इतका मोठा अडथळा दूर केला. खरंच गणपती बाप्पा प्रसन्न आहेत किंवा बाप्पांची कृपा आहे, त्या एका सेवेने माझ्या आयुष्याचं सोनं झालं. ही सेवा केल्यानंतर तुमच्या आयुष्यात प्रगतीचे मार्ग कसे खुले होतील हे तुम्हाला कळणारही नाही. बंद झालेल्या यशा अपयशाच्या ज्या वाटा आहेत त्या खुल्या व्हायला लागतील. प्रत्येक क्षेत्रात यश मिळायला लागेल, भरभरून प्रगती व्हायला लागेल, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती व्हायला लागेल, घरात जाऊ बाजूने पैसा यायला लागेल, दरिद्र संपायला लागेल आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती व्हायला लागेल. खरं तर गूळ आणि खोबरा ही गोष्ट किंवा ही जी वस्तू आहे ना ही प्रत्येक सेवेत अत्यंत प्रभावी असते. गूळ आणि खोबऱ्याशिवाय कुठलीच सेवा ही पूर्ण नसते. तुम्ही कुठली छोटी मोठी पूजा करा, काही करा, त्या प्रत्येक पूजेत गूळ आणि खोबरा जो आहे तो हमखास असतो, कारण त्याशिवाय कुठलीच पूजा ही पूर्णत्वास जात नसते. जेव्हा तुम्ही चतुर्थीच्या दिवशी गूळ खोबरं आणि त्याला हा धागा गुंडाळून मनातील इच्छा त्या लाल रंगाच्या कागदावरती लिहून जेव्हा तुम्ही हे बाप्पांना अर्पण कराल, म्हणजे त्यामध्ये मंत्रस्तोत्रांचा उच्चार करून जेव्हा हे तुम्ही बाप्पांना अर्पण कराल तर त्या वस्तूसोबत तुमची जी इच्छा आहे ना ती इच्छा बाप्पांपर्यंत पोहोचली जाईल. गणपती बाप्पा प्रसन्न राहतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण करतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. बघा, आपण प्रत्यक्ष स्वरूपात कधीच देवांपर्यंत पोहोचू शकत नाही, मग त्यामध्ये असे काही दुवे असतात किंवा अशा काही सेवा असतात, म्हणून ह्या सेवा असतात की या सेवा करून आपण आपली इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. तसेच काही उपाय असतात जे उपाय करून आपण आपली इच्छा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचवत असतो. तुम्ही ही सेवा केल्यानंतर तुमच्या इच्छा, तुमच्या अडचणी, तुमच्या अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील.